नमस्ते मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत काझड मैदानावरती. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत आणि कोणकोणते नंदी गटपास झालेत की आत्ता सध्या चालू मैदानामध्ये आणि पैरे कशा पद्धतीने आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. चला तर मग. काय नाश्ता चाललाय काय एवढ्या लवकर?
हा. हा.
कुठून आलाय? खडकीवरून आलाय काय? बर बर बर. कोणता बैल आणलाय आज?
नाग्या.
नाग्या. मित्रांनो, खडकीचा नाग्या सुद्धा आलाय बघा या काझड फाटीवरती जे मैदान आयोजित केलंय त्या मैदानावरती. कुणासोबत दिसेल आज पायरा कसं काय?
आज बारामतीतला सर्जा आहे.
बारामतीचं सर्जा. बर. कसं वाटतंय मैदान वगैरे, काय फाटी वगैरे पाहिली का नाही?
बघितली बघितली.
हां, कशी आहे फाटी काय?
बारे.
बर बर. स्पर्धा भरपूर असणार, जवळपास 550 गाड्या आहेत आज.
हो.
काय अपेक्षा राहतील आज?
काय आता आहे आता बघू काय आता नशिबात असेल ते.
हा बर. कोणते खांदी पळतो दादा?
डावी.
डावी खांदी. बर. काय म्हटलं तू?
कडेने डावी खांदी पोच.
तू काय म्हटलं आता? एक नंबर काय करणार 100%.
एक नंबर करणार आम्ही 100%.
मित्रांनो, ह्याला म्हणतात विश्वास बघा. आणि शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला, नमस्ते दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अभि पाटणे.
गाव कुठलं?
किकवी.
कोणता नंदी आणला आज?
भारत केसरी बन्नी आहे.
बर. कुठलं गावचं?
किकवी.
किकवीचं. बर. मला वाटतं मागच्या वर्षी जे मैदान झालेले आहेत.
मागल्या महिन्यात मैदान झालं त्या फायनलचा बन तिथे.
बर बर बर. म्हणजे माहिती आहे त्याला फाटी कशा पद्धतीने पळायचं वगैरे.
फाटी माहिती आहे.
बरं, आज कोणासोबत केलंय काय?
आज इंदापूरचा राहुल आहे.
चांगला पायरा आज. शेठजी, काय आहे आज, काय अपेक्षा राहतील काय?
आज गाडी फायनलला राहील. गाडीला गती भरपूर लागते.
बर बर बर. आणि ड्रायव्हर कोण असेल?
ड्रायव्हर आज रावलेवाल्यांचा आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. सर, कोणता नंदी आणलाय आज? कसे?
बाजीराव.
बाजीराव आला मित्रांनो या काझड फाटीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत दिसेल काय?
देवावर पळाय.
हा, गटपास झाला ना आता 12मध्ये.
हा, 12.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. कुठला देवा?
माळशिरस.
कशी पडली जोडी काय?
चांगली पाहिजे.
चांगली पडली ना. ड्रायव्हर कोण आहे आज?
छोटे ड्रायव्हर.
छोटे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कशी पळाली जोडी काय?
एक नंबर.
एक नंबर. छोटे आहे काय?
का
काय कुठली गाडीवर आहे आज काय?
हे आपल्या घरचे दोन बैल आहेत.
हे ह्याचं नाव काय पलीकडचे?
तो आता नवीन खरेदी भारत.
भारत. अरे वा, कसं स्पीड लागलं आज?
चांगली पळाली.
चांगली पडली. आज कुठल्या कुठल्या गाडीवर आहेस काय?
सर्जांनी गट पास केलाय वेगा शेवट.
हां, बर
बाजींनी आता गट पास केलाय.
बर.
आता भारत चाललाय सगळी पळायला.
हाय, म्हणजे आज 100% गुलालात राहणार कोणता कोणतरी.
आज कष्टाला आपल्या कुठं तर फळ भेटते म्हणायचं आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय बघा या काझडच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
काय म्हणताय, आज नाही आला तुम्ही?
मी आलो इकडे कन्याकुमारीला फिरायला.
अरे वा, जोरात काम आहे.
हा.
बर सर, एन्जॉय करा.
एन्जॉय एन्जॉय, चला.
एन्जॉय करा. बाकी बाकी आलाय आपला पळायला. ओके, चालतंय.
मोहिल शेट, काय म्हणताय, आज आलाय काझड मैदानात?
नमस्कार. हो.
बर, प्रेक्षकांची इच्छा होती बरेच प्रेक्षकांच्या बारामती भागातल्या पुन्हा एकदा बकासूर इथे यावं आणि आज इच्छा पूर्ण केली तुम्ही.
आलो ना.
बर, कसं आज कुणासोबत नियोजन असेल, कसं काय?
चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे. आणि बरेच प्रेक्षकांचे मेसेज येऊन गेले, कितव्या गटात पळणार एक्झॅक्टली, कितव्या गटादरम्यान पळेल, कसं काय?
पळेल 31च्या नंतरच.
30 नंतरच. बर, आता किनईचं महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं, तिथं सेमीला जरा थोडंसं ज्यावेळेस गाडी सुटली त्यावेळेस जरा थोडंसं पाय ठेच कळलेला त्याचा. आता कसं आहे पाय वगैरे कसं आहे ते?
बरं आहे.
बरं आहे ना? बर, चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला आजच्या गुलालासाठी. मित्रांनो, चेंडू सुद्धा आला बघा या काझडच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
कोणता बैल आणलाय आज काय?
काजल.
काजल. मित्रांनो, अतिशय देखणा बैल आहे बघा. किती जाते दादा?
सायदा.
साई जाते. कुणासोबत दिसेल आज?
राघव, येडा राघव.
येडा राघवसोबत. घरचे घ्यायचे?
ना, विकत घेतला बारका.
विकत घेतले. अरे वा, चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला. मित्रांनो, शेवाळ्या बायांचा पाखऱ्या सुद्धा आलाय बघा या काझडच्या मैदानामध्ये. नाव काय आपलं?
ऋतिक मारणार.
गाव कोणतं?
डोंबावाडे.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
हे आपला विठ्ठल.
विठ्ठल. गटपास झाला काय?
नाही झाला.
अरे वा, 14 मध्ये कोणासोबत दिसला विठ्ठल पडला आज काय?
14 मध्ये. ठीक आहे, महबूबर पाहिला आपला.
बर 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 बर.
8001. मुंबईमध्ये बिंजोरला पळतो.
आणि याचं नाव काय?
कॅप्टन.
कॅप्टन. पळायला चालला का?
पळायचा.
कॅप्टन कुणासोबत आहे?
कॅप्टन कादरचा बैला.
बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. ते दादा काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. अर्जुन आणलं.
मित्रांनो, अर्जुन सुद्धा आलाय बघा या काझडच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल दादा आज काय?
पळाला रुद्र.
रुद्रा कुठला?
ते आता फॉर्च्युनर, ते थारचा मानकर.
थारचा मानकरी. बर बर.
पप्पू अलगुडे.
प्रथमच ही जोडी पळते?
हा.
पहिल्यांदाच. बर, कसं वाटते फाटी वगैरे, मैदान वगैरे कसं? बर बर. आज काय अपेक्षा काय अर्जुन?
काय नाही, गुलाबात राहील तरी बस, अपेक्षा नाही काय.
बर, चांगला पायरा आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं आपलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात, नाव काय? शंकर आला मित्रांनो धर्मपुरीचा. काय गटपास झाला काय?
गटपास झाला.
अरे वा, किती वेळ गटात?
15.
15 मध्ये. कोणासोबत पडला आज?
राजुरीचा राजा.
बर बर. पडली जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
पळाली.
बर, कसं स्पीड लागलं आज काय?
एक नंबर.
चांगलं लागलं. बर, ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर रांगा ड्रायव्हर.
बर, चला, शुभेच्छा तुम्हाला सेमी. नाव काय आपलं? गाव कोणतं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नंदी आलाय मित्रांनो. कुणासोबत दिसेल दादा आज काय पायऱ्या? गावचं इथलं काझडचं बैल. चला, शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणताय, नवीन खरेदी केली काय? नाव काय याचं? बर बर, कुठून घेतलं याला?
हा, इथला लोकलच आहे.
लोकलचं इथलं. बर, काय बघून खरेदी केली त्या? म्हणजे पळ वगैरे कशा पद्धतीचं आहे काय?
आहे आहे, अतिशय चांगला
चांगला पळ. बर बर, चांगला आहे, देखणा आहे एकदम. आता किती जाते? आदत आहे अजून, म्हणजे भविष्यकाळ अजून भरपूर आहे म्हणावं लागेल. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चल, कोणता बैल आणलाय आज काय? वजीर. कुठलं? पारवडी. आणि मधला? बर बर, वजीर पळला का नाही? काय नाही अजून पळला. आज कोणासोबत आहे पायरा काय?
आपण ह्याच्यासोबत आहे.
होय काय, सरजासोबत. पहिल्यांदा जोडी पडली?
पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच. बर बर, किती वेळ गटामध्ये गटपास झाले?
पहिल्याच गटात पळाली.
पहिल्याच गटात पाहिजे. अरे वा. मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणजे सर्जा पण आलाय आणि गटपास झाला. गट क्रमांक 1 मध्येच पाहिला.